नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वन आणि महसूल विभागांतर्गत जी तलाठी भरती होणार आहे 1700 जागेची 2026 मध्ये महसूल मंत्र्यांनी जे जागा डिक्लेअर केलेल्या आहेत 1700 प्लस जागा भरल्या जाणार आहेत. तर याकरिता आपण जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे त्याकरिता जे उमेदवारांना कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरता येणार आहेत, एकापेक्षा अधिक फॉर्म भरता येणार आहे का, ओके. तर या संदर्भात असेल, निगेटिव्ह मार्किंग असेल का, एक्झाम कोण घेणार आहे, अभ्यासक्रम कोणता आहे, हे संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपण जर नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. त्या अगोदर ऑनलाईन बॅचेस अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. तलाठी भरतीकरिता स्पेशल बॅच आहे, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK या सर्व विषयाची ही बॅच असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर पाहता येणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स सुद्धा मोफत स्वरूपामध्ये आपण अवेलेबल करून देणार आहोत. ही बॅच तुम्हाला 1000 रुपयामध्ये 3 मंथ्स करिता आपण देतोय. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओके, तर अधिकची माहिती तुम्हाला कॉल केल्यानंतर किंवा व्हॉट्सअपवरती दिली जाणार आहे. पुढे बघणार आहोत तलाठी भरती जाहिरात कधी येणार आहे. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की 1700 प्लस जागा आहे. साधारणतः ही जाहिरात फेब्रुवारी किंवा मार्च, आता सध्या आचारसंहिता असल्या कारणाने डिसेंबर एंडपर्यंत बोलत होते, परंतु लगेचच आचारसंहिता लागल्या कारणाने महानगरपालिका आणि त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक झाली की फेब्रुवारी एंडपर्यंत जाहिरात अपेक्षित आहे. तर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला फॉर्म भरता येणार आहेत, तर कोणत्याही जिल्ह्यात, ओके, आपण कोणत्याही, समजा आता एखादा विद्यार्थी पुणे जिल्ह्यातला आहे, त्याला जर जागा जास्त असतील त्याच्या कॅटेगरीमधल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, तर कोल्हापूरमध्ये सुद्धा फॉर्म भरता येईल. परंतु तिथं काय आहे, तुम्हाला त्या ठिकाणीच जी ड्युटी आहे तुमची ती करावी लागणार आहे. मग आपल्या जिल्ह्यामध्ये आपण जर ओपनमध्ये असाल किंवा कॅटेगरीमध्ये असाल, किती जागा आहेत, कोणताही विद्यार्थी महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म, आता अगोदर जिल्हा निवड समितीनुसार होतं, ओके, फॉर्म भरू शकतो. आता सुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जागा आहेत, किती जागा रिक्त आहेत त्यानुसार फक्त एक्झाम जी आहे ती एकच होती, ठीक आहे, एकच एक्झाम असणार आहे. त्यानुसार त्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेत, किती कट ऑफ लागेल, विद्यार्थ्यांच्या मार्कनुसार हे ठरणार आहे. तर आपल्याला आत्तापासून अभ्यासाला लागायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी भरतीमध्ये आपलं सिलेक्शन होणार आहे. याकरिता जो सिलेबस दिलेला आहे, मराठी 25 प्रश्न आहेत, 50 गुण. त्यानंतर इंग्लिशचे सुद्धा 25 प्रश्न, 50 गुण. सामान्यांचे 25 प्रश्न, 50 गुण.
बुद्धिमत्तेचे 25 प्रश्न 50 गुण, असे एकंदरीत 100 प्रश्न. ओके, 100 प्रश्न 200 गुणांचा तुमचा पेपर या ठिकाणी घेतला जाणार आहे. तर साधारणतः अगोदर म्हणत होती डिसेंबरपर्यंत ज्या जाहिराती येतील त्या सर्व TCS किंवा IBPS कंपनीमार्फत होतील. आणि असा GR आलेला आहे की जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या एक्झाम जर सोडल्या तर बाकी सर्व परीक्षा या कोणामार्फत होणार आहेत? MPSC. Okay, exam अशी शक्यता आहे की तलाठी एक्झाम सुद्धा महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन हे आयोग कंडक्ट करणार आहे. तर कोणतीही परीक्षा आयोगामधली ग्रुप सी असो, ग्रुप बीची असो, प्रत्येक परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग आहे. म्हणजे कितीच आहे? 4 1. 4 प्रश्न चुकल्यानंतर एका प्रश्नाचे मिळालेले गुण आपले वजा केले जाणार आहेत. तर आपल्याला जो कट ऑफ आहे मागच्या वेळेस जो बघायला मिळालेला आहे 200 पैकी साधारणतः 190 प्लस ओपन, बाकी मग कॅटेगरीचा 180 वगैरे लागलेला आहे, मुलींचा थोडा कमी लागलेला आहे. तर या कट ऑफ आपल्याला एवढे मार्क मिळवायचे, कट ऑफ पार करायचा आहे, बरोबर आहे. तर आपल्याला त्या दृष्टीने प्रयत्न करणे गरजेचं आहे. म्हणजे मराठीमध्ये व्याकरण आहे, शब्दसंग्रहावरती आलेले क्वेश्चन पेपर आपल्याला अनालिसिस करणं गरजेचं आहे. रेफरन्स बुक चांगले वापरायचे आहेत, कोणते एका विषयाकरिता दोन, मॅक्झिमम दोन, किंवा मराठीसारखे किंवा इंग्लिशसारखे विषयाकरिता एकच पुस्तक वापरायचं आहे. ओके, मोरावळंब सरांचं असेल किंवा इंग्लिशसाठी पालनसुरीचं असेल. त्यानंतर सामान्य विषयामध्ये सुद्धा इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना असेल, सामान्य विज्ञान, अर्थशास्त्र, करंट अफेअर्स आहे म्हणजे प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी आहेत, त्याच्याकरिता कोणते संदर्भ ग्रंथ वाचायचे आहेत, डेली न्यूजपेपर वाचणं गरजेचं असते, लोकराज्य मॅगझिन आहे, या गोष्टीचा तुम्ही अवलंब करायचा. त्यानंतर गणित आणि बौद्धिक चाचणी, तर याकरिता आपल्याला सचिन ढवळे सरांचा आहे किंवा सतीश वशे सरांचा असेल किंवा WY अकॅडमीच्या नोट्स आहेत, यामधनं जास्तीत जास्त practice, practice makes man perfect हे वाक्य बोललं जातं. जेवढी तुम्ही चांगली प्रॅक्टिस करसाल तेवढं तुमचा आउटपुट चांगला येणार आहे. त्या दृष्टीने तुम्ही तयारी करा. या तयारीकरिता आपण या ठिकाणी बॅचेस योग्य मार्गदर्शन करण्याकरिता तज्ज्ञ मार्गदर्शक उपलब्ध असणार आहेत. बॅचचे वैशिष्ट्य तुम्हाला सांगितलं, सर्व विषयाचे रेकॉर्ड लेक्चर, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण घेतलं जाणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स या <coughs> गोष्टी अवेलेबल <coughs> होणार आहेत. फक्त 1000 रुपयामध्ये 50% डिस्काउंट आहे, 3 मंथ्सकरिता आपण देतोय. तर आणि जर 6 मंथची करायची असेल तर 2000 रुपयामध्ये. तरी बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे, या नंबरवरती नक्की कॉल करा आणि बॅचला जॉईन व्हा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आपण जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. Thank you.